नमस्कार, आज सतरा एप्रिल, गीताचं म्हणजे माझ्या बायकोचा वाढदिवस आहे. तर त्यानिमित्त मी सकाळ सकाळी आता भाजी काढायसाठी आलो वावरात. आपण भाजी तर नेहमी विकतो त्या आपल्या आजूबाजूच्या चार गावामध्ये. तिचा वाढदिवसानिमित्त म्हणलं सर्वांना आपण भाजी भाजीपाला देऊया. तो भाजीपाला सर्वजण आज गुरुवार असल्यामुळे सर्वजण भाजीपाला करतील आणि गीताला आपले चांगले आशीर्वाद देतील. त्यासाठी मी तर भाजी तोडण्यासाठी आलो आहे. तर आपण सर्व सर्व त्याला भाजी तोडूया, नंतर मग तिची पॅकिंग करून सर्वांना देऊया. आमचं लग्नानंतर तिचा पहिला वाढदिवस आहे. वाढदिवस म्हणलं सर्वजण पार्टी मागतात की आज पार्टी पाहिजे, पार्टी पाहिजे. तर मी म्हणलं आपण आपल्या शेतातलं ताजा भाजीपाला सर्वांना द्यावा, सर्वजण खुश होतील आणि चांग चांगला आपला ताजा भाजीपाला खातील आणि गीताला चांगले आशीर्वाद देतील. त्यासाठी मी भाजीपाला काढण्यासाठी आलो. तर चला आपण भाजीपाला सर्व तोडूया, तुम्हाला दाखवतो कसा तोडूया. सध्या मी एकटाच आलो आहे, त्याला गीताला माहिती नाही की मी भाजी मी भाजीपाला सर्वांना देणार आहे. तर ते थोड्या वेळानंतर येईल. बघा या वर्षा वर्षावर वांगे आहेत, त्या साईडला मिरच्या आणि टमो टोमॅटो आहे. आणि त्या खालती त्या साईडला मिरची, पलीकडे गवारी आणि त्या साईडला भेंडी आणि त्या वरच्या साईडला वांगी आहेत. तर आपण सर्व आता भाजीपाला तोडूया. सुरुवातीला आपण आता वांगी तोडूया. बादली घेतली आपण, बघा वांगी, पांढरे वांगे चवीला एक नंबर लागतात आपल्या इकडचे वांगे. बघा वांग, आपण भाजीपाला तोडूया आणि आपल्या बांबू हाऊस म्हणजे ट्री हाऊसमध्ये त्याची पॅकिंग करूया. एवढे एवढे वांगे निघाले. तर वांग्याचा भर कमी झाल्यामुळं एवढी वांगे निघाले. आता आपण भेंडी काढूया. भेंडी काढण्यासाठी अशी कैची वापरायची, कैची ना अशी अशी कट करायची या साईजची.
अहो.
हा य गीता पण आता वावरात आल्या. पहिल्यांदा हिला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. रात्री बारा वाजता पण दिलेल्या, सकाळी सहा वाजता उठल्यावर पण दिलेल्या आणि आता पण.
Thank you. धन्यवाद.
<laughs> तर आता ही मिरच्या काढेल मी, तोपर्यंत भेंडी काढतो.
हे बघा, आपली एक बादली भरून भेंड्या काढून झाली त्या चार वाफ्यामध्ये एवढा माल निघाला, म्हणजे एवढे भेंड्या निघाले. बघा एकदम फ्रेश, एकदम ताज्या आणि मस्त भेंड्या. हे बघा आपल्या आता मिरच्या काढून झाल्या ते. बघू किती किती आल्या मिरच्या. पिशवी भरत आल्या मिरच्या, भेंडी आणि वांगी काढून झाले ते. आता गवारी काढूया. भाजीपाल्यात म्हणजे सगळ्यात अवघड म्हटलं तर गवारीचं पीक असतं, म्हणजे ते काढायला लई किचकट असतं, बारीक बारीक असतं ना, त्यामुळे लई वेळ लागतो काढायला. त्यासाठी आम्ही दोघंजण मिळून आता गवारी काढतो. चला तुम्हाला दाखवतो. हो गवारी कशी ती अशी खोडायची. हो जशी मोठी झाली ना ती तोडायची, अशी खोडायची. गवारी गवारी लई वेळ लागतो ना गवारी काढाय,
हं? हो.
बारीक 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 तोड लागतं ना. तर बघा आपली गवारी काढून झाले तरी जवळपास एक तास गेला. गवारी काढायला लई वेळ लागतो, बारीक बारीक असतं ना तोडायला, त्यामुळं. हे बघा एक बादली भरून गवारी झाली आपली, काढून झाली. हो आपला भाजी वावरातला भाजीपाला काढून झाला आहे. ऑर्गॅनिक भाजीपाला सगळा सेंद्रिय. हे मिरच्या आहेत, भेंडी, इथे वांगे आणि गवारी. हे बघा पेपर घेतला आपण, पेपर असं कट करूया. तिथली गवारी टाकणार आहेत एक पेपरमध्ये, थोडी गवारी, हां थोडी भेंडी, थोडी मिरच्या, दोन वांगी.
कशासाठी हे नक्की आहे? का करताय?
<laughs> तुझा वाढदिवस आहे ना, त्यासाठी सगळ्यांना हे भाजीपाला पण चारही गावामध्ये वाटायचा, सगळ्यांना जरा जरा द्यायचा. हे सगळ्यावरती जरा जरा टाकलं आहे, थोडी दोन वांगी, थोडी भेंडी, थोडी गवारी, थोडी मिरच्या. आता आपण हे पॅक करायचं आणि या पिशवीमध्ये पेपर गोळा. आपण प्लॅस्टिक वापरलं असतं, प्लॅस्टिक पिशवी वगैरे ते सोपं पडलं असतं, पण प्लॅस्टिक पर्यावरणाला घातक आहे, त्यामुळे प्लॅस्टिक वापर नाही करायचा. त्यामुळे प्लॅस्टिक प्लॅस्टिक आपण वापरायचं नाही. त्यासाठी मी पेपर आणले, ते पेपरमध्ये पॅक करून आपण द्यायचं. अशी घडी मारायची. आता गावी कसं प्रत्येक घरी एक दोन एक दोन असे माणसं असतात, सगळी लोकं मुंबईला राहतात बऱ्यापैकी, त्यामुळं त्यांना हा भाजीपाला एक दोन दोन टाईम तरी पुरवला असा आरामात, ते दोन टाईम तरी करून खाऊ शकतात लोक. आपण तीन पिशव्या भरल्या भरलेल्या आहे, ह्याच्याने बारा, ह्याच्याने बारा, ह्याच्याने बारा, म्हणजे छत्तीस छत्तीस आपण असे वाटे केले, तर मग छत्तीस छत्तीस ठिकाणी आपण द्यायचं. हे तीन चार चार गावामध्ये नावले, पाटेकर, वेणीखोल, आलावडी, या चार गावामध्ये जे वयस्कर लोक आहेत ना, म्हणजे ज्यांच्या घरी म्हणजे म्हातारे माणसं वगैरे आहेत, त्या लोकांना आपलं द्यायचं. त्यांचं झाल्यानंतर मग बाजूच्या लोकांना. चला मग देऊया. चला आता भा- भाजीपाला देऊन येऊया.
होय
बायकोचा वाढदिवस आहे म्हणून भाजी सगळ्यांना देतो जरा जरा.
होय,
हां,
सगळ्यांना भाजी.
आज्यांना सगळ्या असं.
होय, चांगला आशीर्वाद.
जा
Thank you.
बायकोचा भाजीपाला हां, तिला बोला आवाज.
भाजीपाला त्यांना आम्हाला त्यांना दिली.
आपला भाजीपाला देऊन झाले, आता दुपार झाले, तर आम्ही सातारा निघालो आहे. तर एक मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये जाऊन येऊया आणि चौपटला काहीतरी खाऊया. चल जाऊया.
हम्म.
हे नटराज मंदिर आहे, श्री महादेव आणि माता पार्वती यांचं. बॉम्बे रेस्टॉरंट सातारा, तिथं हायवेला हायवेच्या बाजूलाच आहे. आतमध्ये मोबाईल अलाउड नाही, त्यामुळे आम्ही मोबाईल बंद करून आतमध्ये गेलो, दर्शन घेतलं, प्रसाद घेतला, थोडा वेळ बसलो. एकदम सुंदर मंदिर आतून बघायला एकदम भारी. नंतर मग बाहेर आलो, बाहेरून तुम्हाला हे दाखवलं. आम्ही आता सातारामध्ये आलो आहे, सातारा चौपाटी. गीताला पुरी भाजी आवडते म्हणून आम्ही खास पुरी भाजी खायसाठी इथं आलो आहे. तर आता मग आता पुरी पुरी भाजी ऑर्डर केल्या, येईल थोड्या वेळात. आपल्या गावाच्या बाजूला वेणीखोल गाव आहे, तिथं अखंड हरिनाम सप्ताह म्हणजे पारायण चालू आहे. ते आपलंच गाव आपल्याच गावासारखं आहे. तिकडे आम्ही रोज संध्याकाळी जातो पारायणाला. त्यावेळेस संध्याकाळी आम्ही सर्वांनी एकत्र मिळून श्री हरी विठ्ठलाच्या चरणाशी इथं गीताचा वाढदिवस साजरा केला सर्वांनी मिळून. जय जय राम कृष्ण हरी.